माजी विद्यार्थी स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. पीर महादेव प्रशाला वांगी, तालुका दक्षिण सोलापूर येथील सन दोन हजार एक दोन हजार दोन इयत्ता दहावी बॅचमधील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तब्बल तेवीस वर्षानंतर उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती आणि पहिल्या मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांचे मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक श्री कुलकर्णी सर, तर प्रमुख पाहुणे संस्थापक अध्यक्ष तथा माजी सरपंच श्री शब्बीर मुल्ला हे होते. शिक्षक आणि विद्यार्थी यांचे ऋणानुबंध जन्मोजन्मीचे असतात, ते तुटता तुटत नाहीत, असे प्रतिपादन श्री कुलकर्णी सर यांनी केले. आपल्यासोबत आपल्या समाजाचाही विकास साधावा, समाजातील होतकरू तरुणांना मदत करून त्यांच्या उत्कर्षासाठी प्रयत्न करावे, असे प्रतिपादन श्री शब्बीर मुल्ला यांनी केले. माजी विद्यार्थ्यांकडून प्रशालेच्या ग्रंथालयासाठी सुमारे दहा हजार रुपये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी व्हावे म्हणून स्पर्धा परीक्षा आणि इतर विषयावरील पुस्तके भेट देण्यात आले. माजी विद्यार्थ्यांमधून समाधान घंटे, कविता पतंगे आणि संगीता लुबाळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. परिचय सत्रामध्ये सर्वांनी आपले परिचय करून दिले. त्यानंतर मनोरंजनात्मक खेळही खेळले. सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य विद्यार्थी विद्यार्थिनीच उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लक्ष्मीकांत बिराजदार, प्रस्तावना नदाफ सर आणि आभार प्रदर्शन रुपाली बचुटे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.